नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. अर्थात अहो, तेव्हा हिंदू धर्म वेगळा कुठे होता? यद्यद विभूतिमत् सत्वं श्रीमत् ऊर्जितमेव वा तत्तद्देवा अवगच्छत्वं मम तेजोंश संभवम. श्रद्धापूर्वक कोणत्याही विभूतीची, देवाची उपासना करा, तुम्हाला वैकुंठ मिळेल, असं त्यानं या श्लोकात सांगितलंय. दुसऱ्या धर्मात केवळ येशू किंवा महम्मद याचीच उपासना करा असं सांगितलं जातं. श्रीकृष्णानं मात्र तसं सांगितलं नाही. केवढी त्याची व्यापक आणि क्रांतिकारक दृष्टी. म्हणजे त्यानं निवृत्तीपर तत्त्वज्ञान मुळीच नाही तळेकर. त्यानं संन्यासमार्गीयांना कर्मयोग आचरायला सांगितलं आहे. ज्ञानमार्गीयांनी स्वतःपुरतं बघायचं नसतं, इतरांचाही उत्कर्ष साधण्यासाठी कर्म करायचं असतं. निवृत्ती आणि प्रवृत्ती याचा सुरेख संगम श्रीकृष्णानं साधलाय. नुसत्या प्रवृत्तीवादाचे परिणाम त्याला माहीत होते. आता काळातलं मार्टिन ल्युथरचं उदाहरण घ्या ना. त्यानं प्रॉटेस्टंट धर्माची स्थापना केली, प्रवृत्तीवादाला पुनरुज्जीवित केलं. आज प्रवृत्तीवादानं आपली मर्यादा ओलांडली आणि प्रत्यक्ष दर्शन आपण पाश्चिमात्य देशात घेतच आहोत. आणि म्हणून निष्काम कर्म, भक्ती बळावरच आदर्श समाजव्यवस्था उभी राहू शकते. श्रीकृष्णाचं हे अलौकिक तत्त्वज्ञान आहे. त्यावर कापसे म्हणाले, भक्ती ही माणसात असतेच की, कोणत्या ना कोणत्या गोष्टीवर माणूस भक्ती करीतच असतो. ही तुमची समाजवादी चष्म्यातून बघितलेली भक्ती आहे कापसे. भक्तीचा अर्थ सहस्त्रावधी अडचणींना न जुमानणारा ईश्वराबद्दलच्या प्रेमाचा अखंड प्रवाह. भक्ती ही स्वतःला, स्वतःबद्दल किंवा स्वतःच्याबद्दल वस्तूच्या किंवा वस्तूबद्दल वाटणाऱ्या आपुलकीला मागे टाकते. ईश्वर हीच अतिशुद्ध मंगलगुणांची खाण आहे आणि निष्ठेनंच भक्तीचं पोषण होतं. ईश्वर आहे म्हणून समर्पित भावानं त्याला शरण जायचं असतं. इथे मनाची मशागत होते, त्याचा प्रभाव व्यक्तीच्या कर्मावर होतो आणि हातून सत्कर्म घडतात. पर्यायानं समाजाच्या हातून सत्कर्म होतात. त्या बळावर संपूर्ण समाज भौतिक आणि आत्मिक उन्नती साधतो. एवढा खोलवर जाऊन विचार केला होता आपल्या तत्त्ववेत्यांनी. जावडेकरांनी लगोलग विचारलं, शास्त्रीजी, तुमची मतं ऐकून मी जर असं म्हटलं की तुम्ही सनातनी आहात, परंपरावादी आहात, तर ते योग्य होणार नाही का? मुळीच नाही. तुम्ही भलत्या कल्पना उराशी बाळगल्या आहेत. आमचं सनातन तत्त्वज्ञान, विशेषतः गीतेतलं तत्त्वज्ञान प्रवाही आहे. पाच हजार वर्षापूर्वी सांगितलेलं अगाध तत्त्वज्ञान आजही उपयुक्त आहे. आमची पुराणं जड नाहीत, तर ती चैतन्यमय आहे. त्यातूनही नित्यनवीन विचारश्रेणींचा प्रवाह सतत वाहत असतो. या उलट तुमचं पहा, अठराव्या शतकातील वैज्ञानिकांनी सांगितलेला किंवा त्यावेळच्या परिस्थितीवर आधारलेला जो ग्रंथ मार्क्सनं लिहिला त्यालाच तुम्ही चिकटून आहात. विसाव्या शतकानं त्यातल्या शतका त्या शतकातल्या विज्ञानानं अठराव्या शतकातला जडवाद गाडून टाकला, पण तुम्ही मात्र सोडायला तयार नाही. मार्क्सवाद मुळीच प्रवाही नाही, तरीही तुम्ही त्याला पकडून बसलात. तुम्हीच खरं पक्के सनातनी आहात. अहो, अणूच्या पोटात असलेल्या इलेक्ट्रॉन्सची गती एवढी वेगवान आहे की विज्ञानाची कोणतीही साधनं त्याचं मापन करू शकत नाही, बरोबर? हो. मग एका साम्यवाद्याला विचारण्यात आलं, प्रयोगशाळा ज्याला ओळखू शकत नाही त्याचा अंतर्गत विरोध आणि विकास कसा समजून घ्याल? त्याला उत्तर देता नाही आलं. विज्ञानाच्या कसोटीवर त्याचं तत्त्वज्ञान अशा तऱ्हेनं मुळीच पारखता येत नाही. आमच्या वैदिक संशोधनाला मात्र तुम्ही खोटं ठरवता आणि त्याच्या मतप्रणालीचा विचार करीत बसता. आम्ही जातीभेद मानत नाही, वर्णभेद मानत नाही. सर्वांना समान संधी कशी मिळेल, अन्न वस्त्र निवारा या गोष्टी सगळ्यांना कशा मिळतील याचा विचार करतो. कामगार वर्गाचं शोषण कमी करून, भांडवलदाराचं वर्चस्व खच्ची करून सर्वांना समान पातळीवर आणण्याचे आमचे प्रयत्न आहे. आज रशिया हे त्याचं उत्तम उभा उदाहरण आहे. बरोबर आहे तुमचं कापसे. रशियात लेनिननं स्टॅलिननं खरंच मोठं कार्य केलं आहे. मी तुम्हाला मागेच सांगितलं, जेवढा मला श्रीकृष्ण आवडतो तेवढाच मला लेनिन आवडतो. त्याची तत्त्व आवडतात, त्याच्या कार्याबद्दल नितांत आदर आहे. पण रशियाला आजही भवितव्याची चिंता आहे, कारण तुम्हा लोकांचा पायाच मुळी डळमळीत आहे. साम्यवादी मंडळी व्यक्तीच्या आकांक्षा, मनातील आंदोलनं याचा विचारच करीत नाही. ते एवढं सांगतात, चिंता करू नका, सर्वांना खायला प्यायला मिळेल, अखेर सर्वांचं भलं होईल. हे लोक द्रव्याची समान वाटणी करून रामराज्याचा आदर्श सिद्ध करू पाहत आहेत. डोळे असून ही मंडळी आंधळी होत आहेत. त्यांना कळत नाही माणसाला केवळ अन्नवस्त्राची गरज नसते, त्याला आत्मिक उद्धाराची पण आवश्यकता आहे. सुरुवातीच्या काळात तर साम्यवादी मंडळी स्त्रीला सुद्धा सामुदायिक संपत्ती मानित होती. आजही तो प्रश्न सुटलेला नाही. साम्यवादी लोक या प्रश्नावर मौन पाळून आहेत. स्त्री सर्वांची असली पाहिजे ही भावना अजूनही दृढ आहे. रानटी बीभत्स विचार आहेत हे. स्त्रीला केवळ भोग्य वस्तू मानणारे मानवतेचं संरक्षण काय करू शकणार? पर्यायानं जगाचा मानवतेचा उद्धार कोणत्या प्रकारे करू शकणार? कसं रोखणार? साम्यवादांनी काही काळ मौन राखलं. कापसेंनी विचारलं, तुम्हाला लोकशाही अभिप्रेत आहे का? नाही कापसे, साम्यवाद आणि लोकतंत्रवाद हे दोन प्रकार म्हणजे दोन खोल दऱ्या आहेत. त्यात एकदा पडलं की बाहेर पडणं मुश्किल. एकात मरायचं तर दुसऱ्यात बुडायचं. आजचा साम्यवाद पशुत्वाचा पुरस्कार करतोय.
व्यक्ती स्वातंत्र्याचा अतिरेक झालेला लोकतंत्रवाद पशुत्वाला नष्ट करण्याचा उपाय सापडल्याचा दावा करतायत. हे दोन्ही वाद भौतिकवादावर आधारलेले आहेत, कायम त्याची संगत करणारे आहेत. हे सगळं ठीक आहे, मग तुम्हाला कोणता राज्यप्रकार अभिप्रेत आहे ते तरी सांगा. तळेकरांच्या बोलण्यावर शास्त्री शांतपणे आपला मुद्दा मांडायला लागले. मानवाच्या इतिहासाचा अभ्यास केल्यावर एक गोष्ट स्पष्ट होते की तिसऱ्या प्रवाहाची गरज आहे. मानव अर्थातच जीवनाचं सर्वस्व मानित आला आहे, म्हणूनच आळीपाळीनं अधःपतन झालंय. संपूर्ण जगाला अधःपतनातून वर काढील अशी चिरकालीन उकल आवश्यक आहे. सर्वांच्या मुद्रेवर प्रश्नचिन्ह होतं. शास्त्रीजी काय सांगतायत याकडे लक्ष लागून होतं. अधःपतनाला आणि जगाला वाचवण्यासाठी चिरकालीन आत्मिक चैतन्याचा विचार करणारी दैवी संस्कृतीची आवश्यकता आहे. तशी संस्कृती जर जगाला मिळाली तर जगाची गाडी पुन्हा चिरकालासाठी रुळावर येईल. भगवान श्रीकृष्णानं समस्त मानवजातीला अशा चिरकालीन आत्मिक चैतन्याची संस्कृती भेट म्हणून दिली आहे. आज जगाला पिंड ब्रह्मांडाच्या अभ्यासाची कल्पना भ्रांत वाटू लागली आणि त्यामुळे नीती अनितीची कल्पनाही भ्रांत होऊ लागली. याचा परिणाम मनुष्य पशुसारखा झाला आहे. माणसाची मनोवृत्ती बदलली आहे. सर्वजण आपापल्या हक्काची अधिकाराची गोष्ट करतायत, मात्र स्वतःच्या कर्तव्याची कुणालाही जाणीव उरलेली नाही. आवश्यकताच वाटेनाशी झाली आहे. म्हणूनच आज माणसा माणसात आपापल्या हक्कांसाठी संघर्ष होतोय. श्रीकृष्णानं यावर उपाय म्हणून कर्तव्य कर्म करण्याचा संदेश मानवजातीला दिलाय. भौतिक संस्कृती नाही तर आत्मिक चैतन्यमय संस्कृतीच मानवता वाचवू शकते आणि मानवता वाढवू शकते, हे श्रीकृष्णानं दाखवलंय. त्यांनी संदेश दिलाय, हक्क आणि अधिकाराची गोष्ट बाजूला ठेवा, गोष्टीच्या संघर्षात न पडता कर्तव्यासाठी कर्तव्याचा विचार करा. तो जेव्हा कराल तेव्हाच जगाची उन्नती होईल, जगात मानवता येईल, विश्वराष्ट्र स्थापन होईल आणि ते सार्थक होईल. रंगशास्त्रींच्या तोंडून हे सारं विश्वाचं तत्त्वज्ञान ऐकून सर्वजण दिपून गेले. ही चर्चा सलग सात दिवस चालली. विविध विषयांवर उहापोह झालं, विचारमंथन झालं. त्यांचा व्यासंग, कार्याची तळमळ पाहून प्रत्येकजण अवाक झाला. सात दिवसांच्या चर्चेत त्यांनी वेदवाङ्मय, पुराण, गीता तत्त्वज्ञान, संतांचे विचार, त्याचबरोबर Plutarch, Pythagoras, Buddha, Plato, Socrates, Aristotle, Yeshu Christ, Freud, Muhammad, Shakespeare, Marx, Lenin, Russell, Hegel, Martin Luther, H G Wells अशा कितीतरी तत्त्ववेत्यांचे विचार आणि दाखले सप्रमाण दिले. प्रचंड अभ्यासापुढे साम्यवादी लोक अक्षरशः निष्प्रभ ठरले.
कितीतरी विचार नव्यानं ऐकायला मिळाले. त्यांच्या अद्वितीय बुद्धिमत्तेपुढे नतमस्तक होण्यावाचून त्यांच्याजवळ गत्यंतर उरलं नव्हतं. चिरकालीन आत्मिक चैतन्याचा विचार सांगणारी दैवी संस्कृती उदयाला आली तर जगाचा गाडा पुन्हा चिरकालासाठी योग्य मार्गावर येईल या विचाराने पांडुरंग शास्त्रींच्या विचारावर रणदिवेंनी अखेरीला विचारलं, तुम्ही म्हणता की दैवी संस्कृती आजकालच्या जमान्यात येणं शक्य नाही, पण समजा ती आणायची म्हणल्यास प्रयत्न करणार कोण? मी प्रयत्न करीन. शास्त्रींच्या ठामपणाच्या बोलण्यावर ऐकून दिवेकर म्हणाले, काम कठीण आहे, भल्या भल्यांना जमलं नाही. एवढंच काय, गांधीजीसुद्धा त्यामध्ये अपयशी ठरले, पण मी यशस्वी होईन एवढा आत्मविश्वास? माझा परमेश्वरावर विश्वास आहे. जर कार्य मी उचललं तर तो मला नक्कीच यश देईल. कार्य म्हटलं की पैसा आला. सामान्य माणूस तिथे पुरा पडू शकणार नाही शास्त्रीजी. आणि मग ज्या राज्यपद्धतीवर टीका करता त्यांच्यापुढे तुम्हाला हात पसरावे लागणार. मुळीच नाही, मी कुणाही पुढे हात पसरणार नाही. मग पैसा कसा उभा करणार? देव पाहून घेईल. दिवेकर पुन्हा ठासून म्हणाले, मी प्रॅक्टिकल विचारतोय, एड्स आणि मेन्स या गोष्टी कशा उभ्या करणार? सात दिवस शास्त्रींना जी साम्यवादी मंडळी निरुत्तर करू शकली नव्हती या प्रश्नावर मात्र ते थोडे अडखळले. त्यांचा भरवसा पारलौकिक परमेश्वरावर होता, स्वतःच्या आत्मिक बळावर होता, परंतु त्या मंडळींना व्यावहारिक पातळीवर उत्तर हवं होतं. शास्त्री समर्पक उत्तर देऊ शकले नाहीत. ते एवढंच म्हणाले, त्यासाठी मला प्रॅक्टिकल करून दाखवावं लागेल. ती चर्चा तिथे संपली. त्यांची विद्वत्ता सर्वांनी एकदिलानं मान्य केली. साम्यवादी लोक मात्र त्यांच्या कित्येक आक्षेपांना उत्तर देऊ शकले नव्हते. किंबहुना शास्त्रींचेच कित्येक विचार आक्षेप त्यांना मनातून पटलेही होते. बस थांबली आणि त्यांच्या मनातल्या आठवणीही थांबल्या. सहजगत्या ते स्टॉपवर उतरले. माधव बागेतल्या भगवद्गीता पाठशाळेकडे निघाले. संध्याकाळचं आज प्रवचन नव्हतं. पाठशाळेचं रौप्य महोत्सवी वर्ष असल्यामुळे पाठशाळेत जाऊन शास्त्रींना काही कामांची पूर्तता करायची होती. म्हणून घरी न जाता मुंबईला उतरल्यावर तडक पाठशाळेत गेले. तिथे जाऊन पोचल्यावर रामदासभाई नावाचे त्यांचे स्नेही त्यांना सामोरे झाले. बरं झालं तुम्ही आलात, माझं एक काम हातावेगळं होईल. कसलं काम काढलं? पावती पुस्तकात काय आणि कसं छापायचं ते एकदा सांगितलं म्हणजे मी माझ्या कामाला मोकळा. त्यांच्या बोलण्याचं शास्त्रींना आश्चर्य वाटलं. त्यांनी विचारलं, कसलं पावती पुस्तक म्हणजे काय? ट्रस्टचं. ट्रस्ट? अधिक काही न विचारता ते एवढंच म्हणाले, थांबा मी जरा जाऊन येतो. तडकाफडकी शास्त्री निघून निघाले. थेट घरी येऊन पोचले. तात्या तेव्हा बाहेरच्या खोलीत पलंगावर बसले होते. त्यांची सोज्वळ शांत मुद्रा आणि आसुसलेले नेत्र, सौजन्य मूर्तीकडे पाहून पांडुरंग शास्त्रींचं मन काहीसं शांत झालं. तात्यांना नमस्कार केला. आज गाडी उशिरा आली वाटतं. नाही, वेळेवरच आली. मी आधी पाठशाळेत गेलो म्हणून उशीर झाला. अधिक काही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हते. त्यांनी मुख्य विषयाला हात घातला. त्यांनी विचारलं, तात्या, पाठशाळेचा ट्रस्ट करणार आहात तुम्ही? अरे, रामदास भाईंची तशी इच्छा आहे आणि म्हणून मी मान्यता दिली. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.